आता बातमी आहे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याची जोरदार चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. जयंत पाटील यांनी काही दिवसांपूर्वी झालेल्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्याकडे आपल्याला मोठ्या पदापासून मुक्त करावं अशा प्रकारची विनंती जयंत पाटील यांनी शरद पवारांकडे केली होती. त्यानंतर आता जयंत पाटील यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला असल्याचं बोललं जात आहे. मात्र असं जरी असलं तरी पक्षाकडून मात्र या बातम्यांचा पूर्णपणे इन्कार करण्यात आलेला आहे. जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला नाही असं राष्ट्रवादीच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी माध्यमांसमोर येऊन जाहीर केलेलं आहे. तर दुसरीकडे जयंत पाटील यांच्या जागी शशिकांत शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली असल्याचं देखील बोललं जात आहे. काल आमदार जितेंद्र आव्हाड हे देखील पुढे आले आणि त्यांनी देखील अशाच पद्धतीने जयंत पाटील यांनी राजीनामा दिलेला नाही असं सांगितलं. त्याचप्रमाणे रोहित पवार हे देखील पुढे आले, त्यांनी देखील जयंत पाटील यांच्या राजीनाम्याचा इन्कार करताना जयंत पाटील हे लढवय्ये नाहीत, ते पळून जाणारे नाहीत असं म्हटलं आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचं अधिवेशन होणार आहे, पक्षाची बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे.